गुड आफ्टरनून गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे बुधवार आणि आजसुद्धा ज्ञानेशला सुट्टी आहे, म्हणजे मंगळवार आणि बुधवार 2 दिवस सुट्टी आहे. काल इलेक्शन होतं, तर इलेक्शनसाठी ज्ञानेशला 2 दिवस सुट्टी आहे, काल आणि आज. तर आज सुट्टी असल्याकारणाने सगळं काही आरामात आहे. आणि कसं माहिती, जेव्हा त्यांची शाळा असते ना तेव्हा सगळं आपलं आपण घड्याळाच्या काट्यावरती चालत असतो आणि जेव्हा सुट्टी असते ना तेव्हा सगळं काही आरामात. तर सेम तसंच आज पण पूर्ण आरामात सगळं आहे. काल पण होतंच, आज पण आहेच. तर तेच. तर आता दुपारचा 1 वाजलेला आहे. आता मी पटापट किचनमध्ये जाते आणि जेवणाला सुरुवात करते, कारण ज्ञानेशला खूप भूक लागलेली आहे. किचनमध्ये जाऊन पटापट जेवणाची तयारी करते. तर आज ज्ञानेशनी स्वतःची तयारी केलेली आहे, आंघोळ पण स्वतःनीच केलेली आहे. रोज मी ज्ञानेशची आंघोळ घालत असते. ये ज्ञानेश, तर ज्ञानेशने ना टी शर्ट उलटा घातलाय, दाखव ना, ए दाखव तर खरं. आणि आता त्यांनी TV लावले, हे बघा. तर हे बघा, पाठीमागची बाजू पुढे आले आणि पुढची बाजू पाठीमागे आले. आणि टी शर्ट उलटा घातला. मी त्याला सांगते की टी शर्ट काढून सरळ कर, तर तो नाही, मला असंच ठेवायचं आहे बोलतो. म्हणजे विचार करा, म्हणजे ठीक आहे, आता काय बोलणार ज्ञानेशला. ज्ञानेश, काढणार की नाही टी शर्ट?
नाही.
का रे, असंच राहू दे, पण तू उलटा घातलास टी शर्ट.
अरे यार, माहिती आहे.
माहिती आहे आम्हाला, टी शर्ट काढायचाच कंटाळा आलाय. कंटाळा नाही मग काय.
कंटाळा आलाय तुला माहित पण नाही.
आता इथे ज्ञानेशला तारक मेहता का उलटा चष्मा खूप आवडतो आणि आता ती टप्पू सेना खूप आवडते, हो ना? चला आता पटापट किचनमध्ये येऊया. पूजा वगैरे झालेली आहे माझी. तर या कुकरमध्ये मी स्टीम राईस करून घेतलेला आहे. आता या कुकरमध्ये मी मुगाची उसळ करणार आहे. तर म्हणजे मी फर्स्ट टाईम त्या दिवशी मी यामध्ये मसाले भात केला होता. आता हळूहळू आम्ही कुकर वापरायला काढलेला आहे. तर आता बघू मी फर्स्ट टाईम याच्यामध्ये उसळ करणार आहे. इथे मी जेवणाला सुरुवात केलेली आहे. तर इथे मला भजी करायची आहे. तर भजी करण्यासाठी बघा मी काय काय घेतलेलं आहे. बेसन पीठ घेतलेलं आहे, कांदा आणि कढीपत्ता बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. इथे मी एक मोठा चमचा बारीक रवा घेतलेला आहे, मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, त्याचबरोबर हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि मी कुकिंग सोडासुद्धा घेतलेला आहे. एक बाउल घ्यायचा, त्या एका बाउलमध्ये आपला बेसन पीठ, रवा, त्यानंतर हे जे मसाले आहेत हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि मीठ हे ॲड करायचं आहे. आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आता आपण यामध्ये एक चमचा कुकिंग सोडा ॲड करणार आहोत छोटा. तर खरं म्हणजे आपण भजी करताना अगदी चिमूटभर कुकिंग सोडा ॲड करतो, पण खरं म्हणजे मी एक चमच्यामध्ये कुकिंग सोडा ॲड केलेला आहे, कारण ही जी भजी आहे ही खूप स्पॉन्जी बनते आणि मला थोडी स्पॉन्जीच भजी हवी म्हणून मी थोडं जास्त बेसन पीठ एक चमचा कुकिंग सोडा ॲड केलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मिरची, कांदा, टोमॅटो ॲड करायचं आहे आणि पुन्हा एकदा छान व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. आणि एकत्र करून झाल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहोत आणि पाणी ॲड करून झाल्यानंतर याचं छान मस्त असं आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इकडे बघू शकतात की इथे मी छान मस्त याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता हे जे बॅटर आहे तर खरं म्हणजे आपण एक तास झाकण लावून हे बॅटर असंच भिजत ठेवणार आहोत. खरं म्हणजे आपण यामध्ये कांदा, मिरची टाकलेली आहे, तर कांदा आणि मिरचीचा जो फ्लेवर आहे हा या बेसन पिठामध्ये पूर्ण मिक्स झाला पाहिजे. आणि तुम्हालाही माहिती आहे कांद्याला पाणी सुटतो, तर हा जो पाणी आहे हा पूर्ण त्या बेसन पिठामध्ये ॲड होतो आणि पूर्ण कांद्याचा फ्लेवर येतो. म्हणून आपल्याला ही जी भजी आहे 1 ते 1.5 तास अशीच भिजत ठेवायची आहे. तर इथे मी झाकण ठेवून ही भजी 1 ते 1.5 तास भिजत ठेवणार आहे.
आणि मी तुम्हाला सांगेल की यामध्ये मी रवा ॲड केलेला आहे. रवा, तर रव्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपली जी भजी आहे ही खूप कुरकुरीत होते, म्हणजे आतून स्पॉन्जी आणि बाहेरून मस्त अशी कुरकुरीत होणार आहे. आणि ही जी भजी आहे तर मला लय म्हणजे कमी तेलामध्ये मला ही भजी करायची आहे. तर कशी करणार आहे हे तुम्हाला कळणारच आहे. तिकडे तुम्ही बघू शकतात. आता मी इथे मला उसळ करायची आहे, मूग आणि सोयाबीनाची उसळ करायची आहे. तर इथे मी मूग काल रात्री भिजत पाण्यात भिजत ठेवले होते आणि मूगसुद्धा छान भिजलेले आहेत. आणि मी इथे हे जे सोयाबीन आहेत, सोयाबीनसुद्धा भिजत ठेवले होते, त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. कांदा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथे मी बिर्याणी मसाला, त्यानंतर आगरी शाही मसाला, हळद, गरम मसाला घेतलेला आहे. वाटण्यासाठी बघा मी काय घेतलेला आहे, खोबरा, जिरा आणि लसूण आणि कढीपत्ता. तर याचं आपल्याला वाटण करायचं आहे. जर तुमच्याकडे आलं असेल तर तुम्ही आलंसुद्धा वापरू शकतात. आता माझ्याकडे आलं नाही आहे, किंवा तुम्ही आलं, लसूण, मिरची, खोबरा, कढीपत्ता असंही वाटण करू शकता. खरं म्हणजे मी भाजीमध्ये मसाला वापरणार आहे, त्यामुळे इथे मी मिरचीचा वापर केलेला नाही आहे, कारण मी ज्ञानेशला खूप कमी तिखट देते. आता हे जे वाटण आहे तर यामध्ये आपल्या पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तर इथे मी हे वाटण करून घेतलेलं आहे, अगदी सुकं आणि कोरडं असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर हा जो कुकर आहे तर मी या कुकरमध्ये फर्स्ट टाईमच उसळ करणार आहे. तर कुकर गरम करून घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला ऑइल ॲड करायचं आहे. ऑइल ॲड करून झाल्यानंतर जिरं राई ॲड करायची आहे आणि त्याचबरोबर आपण जो कांदा बारीक चिरून घेतला होता तो ॲड करायचा आहे. इथे मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. मिठामुळे काय होतं की हा जो कांदा आहे हा कांदा लवकर शिजतो. तर कांदा छान मस्त शिजलेला आहे, अगदी 1 ते 2 मिनटं मी फ्राय करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे, तो सुद्धा छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. आणि झाकण ठेवून आपण 5 मिनटं वाफ देणार आहोत, कारण कांदा टोमॅटो आपला मऊ शिजून घ्यायचा आहे. तर इथे कांदा टोमॅटो छान मस्त असे हे मऊ शिजून झालेले आहेत. तर आता आपण यामध्ये वाटण ॲड करणार आहोत. आपण जे सुकं वाटण केलं होतं ते ॲड करणार आहोत. तुम्ही सुद्धा ना अशा पद्धतीने उसळ नक्की ट्राय करून बघा, खूप ऑसम आणि छान लागते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण मसाला ॲड करणार आहोत. मसाल्यांमध्ये मी बिर्याणी मसाला, आगरी शाही मसाला, हळद आणि गरम मसाला वापरलेला आहे. जसं की मी नेहमी जेव्हाही मी तुम्हाला काही रेसिपी वगैरे शेअर करते तेव्हा मी तुम्हाला आवर्जून सांगते की जेव्हा तुम्ही उसळ वगैरे करत असाल त्यामध्ये तुम्ही बिर्याणी मसाला नक्की टाका. हा जो बिर्याणी मसाला आहे घरगुती बिर्याणी मसाला आहे. तर 5 मिनटं वाफ दिल्यानंतर तुम्ही बघू शकतात की आपला जो वाटण आहे या वाटणाला छान मस्त अशी तरी सुटलेली आहे, तेल सुटलेलं आहे.
आता आपण काय करणार आहोत, यामध्ये मूग आणि हे जे सोयाबीन आहे, तर आपल्या सोयाबीन आणि हे जे मूग आहेत हे मूग आपल्या यामध्ये ॲड करायचे आहेत. ॲड करून झाल्यानंतर हे छान व्यवस्थित आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत. आणि खरं म्हणजे माझ्याकडे आगरी शाही मसाला आहे, तो मी विकत घेतलेला आहे मे महिन्यामध्ये. बाकी बिर्याणी मसाला मी हा घरीच करते नेहमी, कारण मी नेहमी बिर्याणी मसाला हा जेवणामध्ये आवर्जून वापरते, कारण बिर्याणी मसाल्यामध्ये आपण सगळे खडे मसाले वापरतो, त्यामुळे भाजीलासुद्धा खड्या मसाल्यांचा खूप छान मस्त असा फ्लेवर येतो. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्या त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आहे. मी साधारणपणे 1.5 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे आणि आपण झाकण लावून 2 शिट्ट्या देणार आहोत, कारण हे जे मूग आहेत मूग लवकर शिजतात आणि सोयाबीन पण लवकर शिजतो, तर त्यामुळे मी फक्त 2च शिट्ट्या देणार आहे. आता इथे 1.5 तास झालेला आहे, आपण भजी काढायला सुरुवात करूया. तर इथे मी भिड्याचा तवा घेतलेला आहे आणि सोबत तुम्ही इथे बघू शकता मी इथे तूप घेतलेलं आहे, जो आपलं होममेड तूप असतो तो जो की आपण घरी करतो तो मी मेल्ट करून घेतलेला आहे. आणि या भिड्याच्या तव्यावरती पूर्णपणे आपल्याला हा जो तूप आहे तो पूर्ण असं पसरवून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे भिड्याचा तवा नसेल तर तुम्ही फ्राय पॅनचासुद्धा वापर करू शकतात. आता मला इथे अगदी लेस ऑइल म्हणजे कमी तेलातली भजी खायची आहे, तर त्यासाठी मी इथे या भिड्याच्या तव्याचा वापर केलेला आहे. तर इथे हे जे बॅटर आहे या तव्यावरती ॲड करून अशा पद्धतीने पसरवून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित हे बॅटर पसरून घेतल्यानंतर गोल गोल आणि मध्ये छान मस्त आपला तूप ॲड करायचं आहे आणि त्यावरती झाकण ठेवायचं आहे अगदी 1 ते 2 मिनटं. 2 मिनटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला सांगेल की यामध्ये आपण कुकिंग सोडा ॲड केला होता, त्यामुळे ही जी भजी आहे खूप छान कुरकुरीत होते आणि हिला खूप छान म्हणजे जाळी एक प्रकारची अशी जाळी सुटते. त्यानंतर ही भजी पलटी करून घ्यायची आहे आणि छान मस्त स्प्रेस करून करून तिला छान मस्त दोन्ही साईडला आपण खरपूस भाजून घ्यायची आहे आणि साईडून आपल्याला 1 ते 2 चमचे तूप ॲड करायचं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकतात, पण मला आज कमी तेलामध्ये भजी खायची आहे म्हणून मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने दोन्ही साईडने ही भजी खरपूस करून घेतलेली आहे. आता ही जी भजी आहे ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हा जो भिड्याचा तवा आहे ना हा तेल सोडून देतो. इवन कुठलाही पदार्थ असेल तर हा भिड्याचा तवा तो पदार्थ एकदम कुरकुरीत आणि क्रंची करण्याचं काम करतो. तर तेच मी तुम्हाला सांगेल, जर तुमच्याकडे भिड्याचा तवा नसेल तर तुम्ही फ्राय पॅनचा वापर करा.
तर मी पुन्हा एकदा या भिड्याच्या तव्यावरती बॅटर ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर दोन्ही साईडला खूप छान मस्त 2 ते 3 चमचे ऑइल ॲड केलेलं आहे. तर खरं म्हणजे तुम्ही बघू शकता भजीला छान मस्त असं म्हणजे पूर्ण जाळी सुटलेली आहे, कारण आपण यामध्ये <clears throat> सोड्याचा जास्त वापर केलेला आहे. तर मी अशा पद्धतीने जे बाकीचं जे बॅटर आहे तर त्या बॅटरपासून मी कमी तेलातली लेस ऑइल भजी करून घेणार आहे. आणि खरं म्हणजे इथे मी तुपाचा वापर केलेला आहे, त्यामुळे ही जी भजी आहे ना ही खूप टेस्टी लागते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. यामध्ये मी रवा ॲड केलेला आहे. रव्यामुळे आतून खूप सॉफ्ट आणि बाहेरून क्रंची असा फ्लेवर येतो आणि यामध्ये आपण कांदा मिरची टाकलेला आहे, त्यामुळे खूप छान मस्त असा हा फ्लेवर येतो. तर इथे आपलं कुकरसुद्धा थंड झालेला आहे, आपण झाकण काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण आवश्यकतेनुसार पाणी ॲड करणार आहोत. तर इथे मी 1 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आणि जर तुम्हाला अशीच म्हणजे एकदम रसा नको असेल तर तुम्ही अशीसुद्धा भाकरीबरोबर ही भाजी खाऊ शकतात. यामध्ये मी 1 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे, कारण आता आम्ही ही जी उसळ आहे ही उसळ आम्ही भाताबरोबर खाणार आहोत, म्हणून मी यामध्ये 1 चमचा पाणी सॉरी 1 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. छान मस्त एक उकळी आणून द्यायची आहे. एक उकळी आणून दिल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की आपली ही जी उसळ आहे तयार झालेली आहे. मटके आणि सॉरी मूग आणि सोयाबीनची उसळ तयार झालेली आहे. फायनली आपले जेवण तयार झालेलं आहे. तुम्ही ते बघू शकतात. मी अशा पद्धतीने ही लेस ऑइल अशी मी ही भजी करून घेतलेली आहे. खूप टेस्टी अशी लागते. त्यानंतर इथे मी स्टीम राईस करून घेतलेला आहे आणि इथे मी आपली उसळसुद्धा तयार झालेली आहे. खूप भूक लागलेली आहे, पटापट प्लेटिंग.
इथे मी ज्ञानेशसाठी शूज घेतलेले आहेत. तर मी हे स्कूलसाठी ज्ञानेशला शूज घेतलेले आहेत. तर जेव्हा ज्ञानेश सिनियर KGला होता तेव्हा त्याच्याकडे ब्लू कलरचे शूज होते. तर सिनियर KGमध्ये सुद्धा त्याने कंपल्सरी सांगितलं होतं की तुम्हाला ब्लॅक शूज घालावे लागणार आहेत. पण तेव्हा ज्ञानेशकडे ना ब्लू कलरचे शूज होते, त्यामुळे ब्लू आणि ब्लॅक यामध्ये थोडाफार फरक असतो. तर ठीक आहे, गेल्या वर्षी मला काय एवढं वाटलं नाही, पण मग ह्या वर्षी मला ज्ञानेशसाठी ब्लॅक शूज आणि व्हाईट शूज घ्यावे लागलेले आहेत. आणि त्यांच्या स्कूलमध्ये कंपल्सरी सगळ्यांनाच व्हाईट शूज आणि ब्लॅक शूज सांगितलेले आहेत. आणि एक गोष्ट म्हणजे पावसाळ्यामध्ये तुम्ही सँडल वेअर करू शकतात, पण एकदा पावसाळा संपला का त्यानंतर म्हणजे मला असं वाटतं की साधारणपणे नोव्हेंबरपासून म्हणजे दिवाळीनंतर तुम्हाला हे व्हाईट शूज आणि ब्लॅक शूज तुम्हाला प्रॉपर वेअर करावे लागणारच आहेत. हे प्रत्येक स्कूलमध्ये कंपल्सरी आहेतच. तर तुम्ही इथे बघू शकता हे जे व्हाईट शूज आहेत तर याची क्वालिटी खूप बेस्ट आहे आणि हे खूप वॉशेबल आहेत आणि म्हणजे वॉशसुद्धा करू शकतो आपण. तर मी हे ज्ञानेशला पीटीसाठी घेतलेले आहेत. व्हाईट शूजबरोबर व्हाईट सॉक्स घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर हे जे ब्लॅक शूज आहेत तर ब्लॅक शूजसाठी जे सॉक्स आहेत ते ग्रीन कलरचे आहेत, ते ज्ञानेशला त्याच्या शाळेतूनच भेटतात, त्यामुळे मी ब्लॅक शूजवरती काही वेगळे सॉक्स नाही घेतलेले. तर आता ज्ञानेशला हे मी व्हाईट कलरचे शूज घेतलेले आहेत. तर आता काही दिवसामध्ये याचा कलर थोडा चेंज होणार आहे, कारण तुम्हाला ही माहिती आहे पीटीचा पिरियड्स बोललं की मुलं ग्राउंडमध्ये खेळायला वगैरे जातात आणि ग्राउंडमध्ये तुम्हाला ही माहिती आहे की माती कशी लाल थोडी अशी चॉकलेटी कलरची असते, तर ते शूजसुद्धा थोडेफार चॉकलेटी कलरचे होऊन जातात. तर इथे मी ज्ञानेशला हे ब्लॅक शूज घेतलेले आहेत. खरं म्हणजे मला हे ज्ञानेशला हे जे ब्लॅक शूज आहेत ते मला नॉटवाले नको होते, पण त्यांच्याकडे फक्त मुलांसाठी नॉटवालेच ब्लॅक शूज होते, त्यामुळे मला हे ब्लॅक शूज घ्यावे लागलेले आहेत. कारण ज्ञानेशच्या स्कूलमध्ये कंपल्सरी सगळ्यांना सांगितलेलं आहे ब्लॅक शूज ज्ञानेशचा जो स्कूलचा युनिफॉर्म आहे त्याच्यावरती, आणि हे जो व्हाईट शूज आहे तर हा पीटीचा त्याचा जो ड्रेस आहे त्यावरती त्याला वेअर करण्यासाठी. तर अशा पद्धतीने मी ज्ञानेशला दोन प्रकारचे शूज घेतलेले आहेत. आणि एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगेल की ना ठीक आहे, पण कसं ना हळू म्हणजे बोलतात ना जग बदलतं त्यानुसार आपल्यालाही बदलायला हवं, हे तर बरोबरच आहे. पण आमच्या वेळेला किंवा माझ्या वेळेला हे असं काहीही नव्हतं. म्हणजे प्रॉपर म्हणजे एवढंच फक्त की हां तुम्ही सँडल घालू शकता, चप्पल सँडल, चप्पल नव्हती पण आम्हाला सांगितलं होतं तुम्ही सँडल वेअर करू शकतात, तर आम्ही सँडलच घालत होतो. तर हां एवढंच होते, आम्हाला फक्त 2 वेण्या असायच्या, स्कूलचा युनिफॉर्म असायचा, पण असं काही कंपल्सरी नव्हतं. तर बोलतात ना जसं जग बदलतं त्यानुसार आपल्यालासुद्धा बदलायलाच पाहिजे. तर अशा पद्धतीने मी ज्ञानेशला इथे तुम्ही बघू शकतात की माझं हे जे मंगळसूत्र आहे हे मंगळसूत्र तुटलेलं आहे. तर खरं म्हणजे हे मंगळसूत्र घरातल्या घरातच तुटलं होतं म्हणून काय वाटलं नाही, नशीब बाहेर कुठेही मंगळसूत्र तुटलं नाही. तर तुम्ही इथे बघू शकतात की हा जो मंगळसूत्राचा जो पुढचा भाग आहे तर त्यातली जी तार आहे तर ती तार थोडी लूज झालेली आहे आणि ती तार लूज झाल्यानंतर त्यातून जे मणी आहेत ते मणी खाली म्हणजे पडलेले होते. तर ते नशीब मला ते दिसले आणि त्यानंतर मला कळलं की अरे हे माझं मंगळसूत्रच आहे. तर हे जे हे मणी आहेत मंगळसूत्रातले. आता हा जो मंगळसूत्र आहे तर हे मंगळसूत्र समजा मी रिप्लेस करायला गेली दुकानामध्ये, तुम्हालाही माहिती आहे की सोन्याचे भाव कसे आहेत. तर आता हा जर हे जे मंगळसूत्र आहे हे जर मी रिप्लेस करायला गेली तर मला असं वाटतं की 60 ते 70 हजार नक्कीच मला खर्च येणार आहे. कारण ना आपण एखादी वस्तू जेव्हा विकत घेतो तेव्हा ती दीर्घकाळ टिकावी अशी स्ट्रॉंग अशी वस्तू आपण घेतो. तर आता माझं बजेट नाही आहे तेवढं की त्या बजेटमध्ये मी माझं मंगळसूत्र करू शकते. तर बघा मी यावरती काय सोल्युशन काढलेलं आहे. आणि मगाशी मी तुम्हाला जो मोठं एक मणी दाखवला तो या मंगळसूत्रातलाच मणी आहे. त्या मण्याचाच वापर करून बघा मी काय करणार आहे.
तर तुम्ही इकडे बघू शकतात की इथे मी ही पोत घेतलेली आहे. ही जी पोत आहे काळ्या मण्यांची, हे जे मणी आहेत हे माझे जुने मणी आहेत. माझे जे मंगळसूत्र होतं त्यातले हे जुने मणी आहेत, ते मी तसेच ठेवले होते. पुढे मागे समजा मला कामाला आले तर, म्हणून हे मी मणी ठेवले होते. तर तुम्ही एका साईडला जी प्लेट आहे त्या प्लेटमध्ये ही जी काळ्या मण्यांची जी पोत आहे तर ही पोत घेतलेली आहे. ही दुकानामध्ये मला 60 रुपयाला भेटलेली आहे. इथे मी 2 सुया घेतलेल्या आहे मंगळसूत्र ओवण्यासाठी. मंगळसूत्र ओवण्यासाठी बारीक केसासारखी सुई भेटते आणि ते हा नायलॉनचा धागा आहे. आणि ते हे साईडला तुम्ही बघू शकतात की हे 2 फिरसूत आहेत. तर हे जिथे आपण टिकली वगैरे घेतो ना त्या शॉपमध्ये हे सगळं अवेलेबल असतं. नक्की तुम्ही हे घ्या, म्हणजे बघू शकतात किंवा आपण जिथे मंगळसूत्र ओवतो त्याच्याकडे ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात. आणि इथे तुम्ही बघू शकतात की माझ्याकडे जे माझं जुनं मंगळसूत्र होतं त्यातला हा एक मणी मी साईडला काढून घेतलेला आहे. आता हे जे 4 मणी आहेत तर हे 4 मणी मी विकत घेतलेले आहेत, सोन्याचे आहेत. एका ग्रॅममध्ये 16 मणी असतात आणि साधारणपणे 16 मणी जर आपण घ्यायला गेलो तर सात सात साडे म्हणजे 7100 किंवा 7200 असं पूर्ण टोटल खर्च आहे. तर मी त्यातून फक्त हे 4 मणी घेतलेले आहेत. एक मणी मला 525ला पडलेला आहे. तर मला जसं सांगितलं की सोन्याचे भाव खूप वाढलेले आहेत, त्यानुसार हे मण्यांचे भावसुद्धा वाढलेले आहेत. त्यानुसार मी हे 4 मणी घेतलेले आहेत. आता ह्या सगळ्याचा मी वापर करून मंगळसूत्र पटापट ओवून घेणार आहे आणि कसं ओवून घेणार आहे हेही तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर मी पटापट सुरुवात करते.
गुड इव्हिनिंग गाईज, संध्याकाळची वेळ आहे. तर तुम्ही बघितलंच असेल, मी अगदी घरातल्या घरामध्ये मी मंगळसूत्र ओवून घेतलेलं आहे. आणि ते बोलतात ना की दुष्काळात तेरावा महिना, ही अगदी गोष्ट खरी आहे. आता ते मंगळसूत्र मी समजा रिप्लेस करायला गेली तर मला जवळजवळ 60 ते 70 हजार खर्च नक्कीच येईल. मंगळसूत्रसुद्धा तुटला आणि त्याचबरोबर ज्ञानेशच्या शाळेतून एक नोटीससुद्धा आली की आता ज्ञानेशला रेग्युलर स्कूलसाठी ब्लॅक शूज आणि PTसाठी व्हाईट शूज आता हे घेणं कंपल्सरी आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींना अशा एकत्र येतात. तर आता याच्यापुढे मला पूर्ण म्हणजे व्यवस्थित अलर्ट राहावं लागणार आहे. तर आता ज्ञानेशला मी जे शूज घेतलेले आहेत तर मला 2 वर्ष म्हणजे दोन वर्ष मला शूज घ्यायची गरज नाही लागणार आहे. तर मी थोडे ना शूज ज्ञानेशला अगदी थोडे मोठ्या साईजचे घेतलेले आहे, जेणेकरून तो 2 वर्ष यूज करू शकतो. आणि तुम्ही ते बघू शकतात की मी अगदी हे जे मंगळसूत्र आहे घरच्या घरी ओवून घेतलेलं आहे. आणि मंगळसूत्र ओवण्यासाठी ना एक केसासारखी बारीक सुई असते, तर जर तुम्ही तिचा वापर केला तर छान असं मंगळसूत्र तुम्ही घरातल्या घरात ओवू शकतात. तर या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तुमच्या बाबतीमध्ये असं कधी घडतं का? म्हणजे दुष्काळात तेरावा महिना, म्हणजे घरामध्ये खूप अडचण चालू असेल आणि काहीतरी भलतंच उभं राहतं, असं कधी घडलंय का? किंवा घरातली एखादी वस्तू तुटते किंवा कोणतरी मध्येच आजारीच पडतं किंवा कधी-कधी ना आजारी पडल्यानंतर मग ऑपरेशनची वेळ येते आणि तेव्हा ना एवढी कडकी चालू असते ना, असं तुमच्या बाबतीत कधी घडतं का? नक्की मला कमेंट्स करून सांगा. माझ्या बाबतीत घडलेलं आहे दुष्काळात तेरावा महिना, कारण आपल्या घरामध्ये इतर खर्च तर चालूच असतात, पण त्यातल्या त्यात हे असं काही वेगळं झालं ना का मग ते भलतंच असतं. पण मी त्यातल्या त्यात काहीतरी हा जुगाड केलेला आहे. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye, good night.
Bye bye, good night.